तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै गुरुवे नमः, न तस्मै गुरुवे नमः. अज्ञानाच्या अंधारामुळे अंधार झालेला जो डोळा जो ज्ञानरूपी अंजनाच्या काडीने उघडतो, त्या गुरुस माझा प्रणाम करते. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा या निमित्ताने मी सर्व शिक्षक वृंदांना व गुरुवर्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देऊ इच्छिते. तर गुरु म्हणजे ज्ञान, पौर्णिमा म्हणजे प्रकाश आणि हाच ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत अहोरात्र पोहोचत राहावा यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस. मित्रांनो, चित्रकार जसा आपल्या रंगातून सुंदर असं चित्र काढतो, शिल्पकार जसा आपल्याकडे असलेल्या छिन्नी हातोड्यातून एखाद्या साध्या दगडातून सुंदर अशी मूर्ती घडवतो, तसेच आपले गुरुवर सुद्धा आपल्यातील कलागुण हेरून आपल्याला घडवत असतात, आपल्याला शिकवत असतात, आपल्याला आपल्यावरती चांगले संस्कार करत असतात. मानवी जीवनात गुरूंचे महत्व आपल्याला अनेकदा साधू, संत, ऋषीमुनी यांनी सांगितलेले आहे. बालकांनी जरी आपला पहिला गुरु आपल्या आई वडिलांना म्हटलं असलं तरी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी गुरु हेच कारणीभूत असतात. म्हणून आपल्या भारतात गुरूंची महिमा ही अशी गायली जाते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरुच ब्रह्मा आहे, गुरुच विष्णू आहे, गुरु म्हणजे ईश्वराचे जणू दुसरे रूपच आहे. मित्रांनो, पूर्वीच्या काळी शिक्षण घेणं हे फार काही सोपं नव्हतं. आधी गुरुजींची परीक्षा उत्तीर्ण करावी लागत असायची, तेव्हा कुठे आपण शिक्षण घेत असायचो. आणि तसाच एक शिष्य होता, त्याला एका गुरूंकडे शिक्षण घ्यायचे होते. म्हणून त्याने त्या गुरूंना जाऊन सांगितलं की गुरुजी, मला असं असं शिक्षण घ्यायचं आहे. त्यावेळेस त्या गुरुजींनी त्याला सांगितलं, त्यांनी त्याला एक मंत्र दिला आणि सांगितलं, जा या मंत्राचा महिनाभर जप कर आणि मग माझ्याकडे, तेव्हा मी तुला सांगेन की तू माझ्याकडील ज्ञान घेण्यासाठी, माझ्याकडील शिक्षण घेण्यासाठी पात्र झाला की अपात्र. आणि ह्या भावी शिष्यानेही तसंच केलं. महिनाभर त्या मंत्राचा जप केला आणि ठरलेल्या दिवशी तो गुरूंकडे येण्यासाठी निघाला. जसा तो गुरूंच्या आश्रमाजवळ आला, त्या गुरूंच्याच एका शिष्याने काय केलं, तेथील सगळं झाडलं. झाडता झाडता तिथला सगळा जो कचरा होता तो त्याच्या अंगावर उडवला. झालं तर मग हा जो भावी शिष्य होता तो तिच्यावर चिडला, रागवला, वैतागला आणि मग तो कसतरी करून तो गुरूंच्या आश्रमात गेला आणि गुरूंना सामोरे गेला. तेव्हा गुरु त्याला म्हणाले, तू नागासारखा दंश करतो आहेस, म्हणून तुझा सध्या तरी प्रवेश होणार नाही, म्हणून पुन्हा जा, पुन्हा महिनाभर जप कर आणि मग माझ्याकडे.
आणि त्या भावी शिष्यानेही तसंच केलं. पुन्हा गेला, पुन्हा महिनाभर जप केला आणि मग ठरलेल्या दिवशी तो जसा त्या गुरुजींच्या आश्रमाजवळ आला, त्याच शिष्याने काय केलं, तेथील सगळं अशा पद्धतीने सारवायला घेतलं की तिथे असणारं जे शेण पाण्याचं जे मिश्रण होतं ते सगळं त्याच्या अंगावर उडवलं. पण हा विद्यार्थी जो होता तो तिच्यावर पहिला इतका नव्हता, पण बऱ्यापैकी चिडला, रागवला आणि मग तो गुरूंच्या आश्रमात गेला. तेव्हा गुरुजींनी त्याला सांगितलं, आता तू नागासारखा दंश जरी करत नसला तरी तू नागासारखे फुत्कार सोडत आहेस, म्हणून पुन्हा जा, पुन्हा महिनाभर त्या मंत्राचा जप कर आणि मग माझ्याकडे. आणि पुढच्या महिन्याही तसंच झालं. त्याने महिनाभर त्या मंत्राचा जप केला आणि ठरलेल्या दिवशी जसा तो गुरूंच्या आश्रमाजवळ आला, त्याच शिष्याने काय केलं, सगळं जे खरकट पाणी असतं ना, म्हणजेच घाण पाणी, ते सगळं त्याच्या अंगावर उडवलं. पण ह्यावेळेस तो शिष्य होता तो तिच्यावर रागवला नाही, चिडला नाही, वैतागला नाही, उलट नम्रपणे तिला अभिवादन करून म्हणाला, मी जर या मंत्राचा 3 महिन्यांपासून जप करत असलो तरी माझा अहंकार कमी व्हावा, माझे पाय जमिनीवर यावेत, यासाठी तू जे काही प्रयत्न केलेस त्यासाठी मी तुझा आभारी आहे. असं म्हणून तो गुरुजींच्या आश्रमात गेला. तेव्हा गुरुजींनी त्याला ताबडतोब आपलं शिष्यत्व दिलं. कारण ज्याच्यामध्ये अहंकार आहे त्याच्यामध्ये ज्ञान कधीच मिळू शकत नाही, अशी गुरूंची धारणा होती. आणि ती किती बरोबर आहे ना, आज किती बरोबर आहे. तर बऱ्याच शिक्षकांना असं वाटतं की मी जे काही यांना ज्ञान दिलेलं आहे, मी जे काही यांना शिक्षण दिलेलं आहे, जे काही आपण शिक्षण घेतलेलं आहे, त्याची आपण आपल्या आयुष्यामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी करायला पाहिजे की लोकांनी सुद्धा विचारावं की तुमचे गुरु कोण. आणि हाच खरा गुरुपौर्णिमेचा अर्थ ठरेल आणि हीच खरी आपली गुरुदक्षिणाही ठरेल. मित्रांनो, गुरु द्रोणाचार्य यांच्या हाताखाली गदाशाली भीम डौलतो, धनुर्धारी अर्जुन, भाला तरबेज युधिष्ठिर, तलवारबाज नकुल सहदेव हे तयार झाले. गुरु मात्र एक असला तरी शिष्य मात्र वेगवेगळ्या विषयात प्रवीण झाले. पण ह्यांना प्रवीण करण्याचं काम मात्र गुरूंनीच केले. म्हणून जाता जाता मला माझ्या गुरूंविषयी एक छोटीशी कविता म्हणावीशी वाटते. कवितेचं नाव आहे छडी. नजरे आड कठोर होते, नजरे आड पाझरते, नजरे आड कठोर होते, नजरे आड.